नमस्कार. काल मी रिदम झिरो हा आलेला लेखातला पहिला प पहिला भाग वाचला. आता दुसरा भाग मी वाचून दाखवतो की त्याचा त्या प्रसंगाचा, म्हणजे एखाद्या प्रसंगाचा लोकांच्या मनावर सामाजिक मन प्र पद्धतीने काय फरक प प्रभाव पडतो. एक म्हणजे निरुपद्रवी प्र पणात नैतिकतेची परीक्षा लपलेली असते. त्या ॲक्टरने स बहात्तर वस्तू ठेवल्या होत्या आणि तिची चॅलेंज होतं की मी सहा तास कुठलंही काहीही करणार नाही, हलणार नाही, तुम्ही त्या वस्तूचा वापर करायचा एक एक. तर काही लोकांनी म्हणजे ते फुलं वगैरे असं ठेवलं होतं. तर पहिला भाग ऐकला तर तुम्हाला ते लक्षात येईल. तर मरीराने स्वतःला निष्क्रिय, पूर्णतः निष्क्रिय सिद्ध केले. हा निष्क्रियपणाचा प्रेक्षकांच्या नैतिकतेची परीक्षा, प्रत्यक्ष परीक्षा बनला. एखादी व्यक्ती विरोध करत नाही, स्वतःचा बचाव करत नाही, याचा अर्थ तिच्यावर काहीही करण्याची मोकळीक आहे अशी असा समज निर्माण होतो. याचे तीव्र उदाहरण आहे आणि मानसशास्त्रात याला मोरल डिसएंगेजमेंट असे म्हणतात. आपली कृती चुकीची असूनही मन तिचे समर्थन करते. दुसरी गोष्ट, जमाव मानसशास्त्र, व्यक्ती बिघडत नाही, जमाव बिघडतो. सुरुवातीला लोक सौम्य असतात, नंतर जमाव वाढत गेला तसे तसे वर्तन निर्बंधहीन झाले. ओळख धूसर झाल्यावर जबाबदारी संपते. यालाच डिस डी इंडिव्हिज्युअलायझेशन म्हणतात. रिदम झिरोने हे सिद्ध केले की जमावात उभे राहिले की सामान्य माणसातही हिंसक प्रवृत्ती जागृत होते आणि एक जण चुकीचे वागला की त्याचे अनुकरण बाकीचे सगळे करायला लागतात. तिसरा, सत्ता, संबंध आणि आधिपत्याची मानवी भूक. मरीनाचा बचाव नसल्याने काही प्रेक्षकांना सत्तेचा उन्माद पसरला. तिच्यावर नियंत्रण मिळवणे, तिचे नुकसान करणे, तिला टोचणे, तिच्या या सगळ्याने आधिपत्य हे मानवी समाजाचे गडद अंग उघड झाले. मानव समाजात जेव्हा सत्तेचा असमतोल ढासळतो तेव्हा अशी प्रवृत्ती सहज दिसतात. रिदम झिरो हाच ही सत्ता आणि असहाय्यता याची सामाजिक रचना उघड करणारी कृती ठरली. चौथा, करुणा आणि क्रूरता, मानवाचे दोन ध्रुव. या प्रयोगात दोन प्रकारचे लोक स्पष्ट दिसले. एकीकडे तिला इजा करणारे, दुसरीकडे तिला झाकणारे, रक्त थांबवणारे लोक. यातून एकच गोष्ट स्पष्ट होते, मानव जन्मतः द्वंद्वात्मक आहे. त्याच व्यक्तीच्या आत प्रेम, सहानुभूती आणि क्रूरता या दोन्ही गोष्टींची शक्यता असते. परिस्थिती कोणती हे ठरवते की कोणता ध्रुव पुढे येईल. पाचवा, संमती. हे मनोवैज्ञानिक तत्व मरीनाने लोकांना मला वापरा असं सांगितलं, पण ही परवानगी मर्यादित होती. मानव मात्र परवानगीला अमर्याद मोकळीक समजू लागला. यातून समजते ती कॉन्स्टंट ही कल्पना सामाजिक आणि नैतिक आहे, शारीरिक नाही, तांत्रिक नाही. आज लैंगिक हिंसा, सायबर बुलिंग, ट्रोलिंग यामागेही कॉन्स्टंटचा चुकीचा अर्थच आहे. सहावा आहे शेडो सायकॉलॉजी, म्हणजे दडपलेला अंधार बाहेर येतो. <clears throat> जंगच्या शॅडो सेल्फ सिद्धांतानंतर मानवाच्या मनातील दडलेली भीती, राग, क्रोध, अन्यायाची भावना, हिंसक इम्पल्स हे सगळे योग्य प्रसंगी बाहेर फुटतात. रिदम झिरोमध्ये मरीना ही त्या प्रेक्षकांची रिकामी स्क्रीन झाली. प्रत्येकाने आपल्या मानसिक अंधाराचे प्रोजेक्शन तिच्यावर केले. हा प्रयोग मानवी शेडोचे उघड प्रदर्शन ठरला. सातवा, सामाजिक नियंत्रण नसले की मानवी वर्तन अराजक बनते. मर्म मर्यादा, नियम, कायदे, नैतिक संस्कार हे समाजाचे कुंपण आहे. झिरो रिदम झिरोमध्ये कोणताही नियम नव्हता, शिक्षा नव्हती, प्रतिकार नव्हता. परिणाम, वर्तन बिघडले, हिंसा वाढली. यातून स्पष्ट होते की मानवाला बाह्य नियंत्रण ठेवणे आवश्यक असते. सामाजिक अराजक, लॉलेसनेस का <clears throat> धोकादायक आहे हे प्रयोगाने सिद्ध केले. आठवा, वस्तुकरणाची प्रक्रिया प्रत्यक्ष अनुभवली. मरीनाने मरीनाने स्वतःला एक ऑब्जेक्ट म्हणताच प्रेक्षकांनी तिला माणूस मानणेच बंद केले. माणसाने ऑब माणसाचे ऑब्जेक्श ऑब्जेक्शफिकेशन झाल्यामुळे ती त्याच्या भावना लुप्त झाल्या. त्याला त्रास देण्यात अपराधीपणाही राहत नाही. हिंसा सोपी वाटते. स्त्रियांचे वस्तुकरण, लैंगिक अत्याचार, मानवी तस्करी, जाहिरातीतील शरीराचे कमोडिटिफिकेशन हे सर्व रिदम झिरोच्या मानवी शास्त्राशी थेट जोडलेले आहे. बघा तुम्ही, सगळ्या ॲडव्हर्टाइजमेंट, नव्वद टक्क्याच्यापेक्षा जास्त ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये लहान मुलांना आणि बायकांचाच उपयोग असतो.
<clears throat> मानव स्वभाव ड्युएल सिस्टीम हा नववा थे हे आहे. मानवाकडे एकाच वेळी दोन मानसशास्त्रीय प्रणाली असते. एकीकडे सहानुभूती, करुणा आणि नैतिकता, त्याच वेळेला हिंसा, क्रोध, सत्ता आणि क्रूरता. रिदम झिरोने दाखवले की परिस्थिती आणि शक्ती संतुलन बदलले की मानव कोणत्याही प्रणालीवर चाल चालले हे हे बदलते. म्हणजे दयाळू माणूस क्रूरही ठरवू शकतो आणि क्रूर व्यक्तीसुद्धा करुणा दाखवू शकते. आणि दहावा, आधुनिक समाजातील प्रतिबिंब आजच्या डिजिटल जगात रिदम झिरो अधिकच लागू आहे. अनामिकता वाढली की हिंसा वाढते. Social media trolling, online shaming, hate comments, cyber bullying हे सर्व रिदम झिरोमधील मानसशास्त्र आहे. समोरची व्यक्ती प्रत्यक्ष नसते, विरोध करत नाही, तिच्याकडे बचावाचे साधन नसते, मग सहजच लोक अपमान करतात. वस्तुकरण आणि जमाव मानसशास्त्र असे डिजिटल स्व स्वरूपात अधिक तीव्र झा झाले आहे. निष्कर्ष, रिदम झिरो ही फक्त कला हा हा फक्त कलाप्रयोग नाही, तर तो मानवाच्या मनाचा उघडा आरसा आहे. तो सांगतो, मानवी चांगुलपणा नाजूक असतो, नैतिकता परिस्थितीवर अवलंबून असते, सत्ता, अनामिकता आणि असहाय्यता मिळाल्यावर क्रूर प्रवृत्ती जागते. समाजाचे नियम आणि मर्यादा मानवी सभ्यतेचे खांब आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे माणूस हा देवदूतही आहे आणि राक्षसही. परिस्थिती निवडते की कोणता चेहरा पुढे येईल. हे तुम्हाला पहिला पार्ट व्यवस्थित ऐकला ना, रिदम झिरोचा मी काल पहिला पार्ट टाकला होता, ते ऐकलं तरच ह्या दुसऱ्या सगळ्याचं तुम्हाला कळेल. तो नक्की ऐका, म्हणजे तुम्हाला ह्या ह्या सगळ्या मानवाच्या गोष्टीचं तुम्हाला मानवाच्या मनाचं कळेल. पण एक आपल्याकडे ज्या छोट्या छोट्या म्हणी आहेत ना, बरोबर आहे, मऊ लागलं की कोपराने खणणं वगैरे, जे सगळे म्हणी, अशा प्रकारच्या म्हणी एक एक अनु सगळे ह्याला सुटेबल. एकही म्हण आपल्याला आजपर्यंत म्हणजे मी आपल्या आपल्यातल्या एकही म्हण चुकीची ठर होत नाही. आणि तेच दुसऱ्या मी बघितले म्हणजे बऱ्याच म्हणींच्या बाबतीत मी विश्लेषण मागे पण केलेलं आहे. इंग्रजांच्या म्हणी तर सबसेल फोल ठरतात, आपल्या ह्याला उपयोगी नाही. आणि इस्लामी म्हणीसुद्धा आपल्याला उपयोगी पडत नाहीत. पण आपल्या ज्या ज्या जुनी म्हणी आहेत, आज काळ बदलला तरी त्या बदललेल्या नाहीत. तुम्ही रिदम झिरो पहिला पार्ट ऐका आणि मग दुसरा पार्ट ऐका, तेव्हा तुम्हाला ह्या गोष्टी सुसंगत कळतील. मला खूप पटला की एकाच परिस्थितीमध्ये माणूस कसा आहे बघून लोक तुमच्याकडे रिॲक्ट करतात.
बऱ्याच बघा जॉईंट फॅमिलीमध्ये एखादी सून खूप सहन करते म्हटल्यावर तिच्यावर खूप नियम लावले जातात. मग ती मोठी आहे छोटी आहे हा फरक ऐकणारी आहे म्हणून जास्त ऐकवलं जातं. म्हणजे भ बहिणीमध्ये पण सगळ्यांमध्ये, म्हणजे असं मी सून सासू वगैरे नाही, पण जी व्यक्ती ऐकते तिच्याकडून जास्त अपेक्षा केली जाते, तिला जास्त दाबलं जातं, तिच्याकडून जास्त अपेक्षा केल्या जातात. आणि जी रिॲक्ट करते तिच्या बाबतीत जरा चार लोक विचार करतात. तर त्या मरीनाने स्वतःला एक प्रोजेक्ट वस्तू म्हणून प्रोजेक्ट केलं की मी सहा तास रिॲक्ट करणार नाही आणि तिने बहात्तर वस्तू ठेवल्या होत्या. तुम्हाला ज्या त्या ज्या वस्तूने माझ्या मा माझ्याकडे तुम्हाला हे करायचं, माझी प्रतिक्रिया काही नसणार. काही मी गुल ठेवलेल्या गोष्टीतलं फुलं वगैरे दिलं तर तिथेच ठेवलेल्या बंदुकीने एकीने गोळी गोळीसुद्धा झाडली. इथपर्यंत माणूस बदलतो. इतकं सुंदर आहे ती, तो प्रयोगही छान आहे आणि त्या प्रयोगातून निघालेले निष्कर्षही छान आहे. मानवी मन आपण, मी एक मागे वाचलं होतं, मला ते अगदी पटतं. माणूस खूप चांगला वागला तर तो नारायण बनू शकतो आणि अतिशय वाईट वाटला तर राक्षसही बनू शकतो. नर से नारायण बन सकता है या अधम रा तर आपण आपल्यावर आहे, आपण कसं बन वागावं. कधी कधी क्रूरताही दाखवावी लागते आणि नैतिकतेच्या वाटेवरही चालावं लागतं. तर बघा, आपल्याला आपले प्रत्येक वेळेला आपण आपलं योग्यच वाटतं, काही वेळेला आपण चुकतही असू, पण त्यावेळेला त्या परिस्थितीमध्ये त्या तशा वागण्याव्यतिरिक्त पर्यायही आपल्यासमोर नसावेत किंवा आपण विचार कर करू शकत नसू. खूप मला छान वाटलं तिचं. बघा तुम्ही नक्की ऐका. रिदम झिरोचा पहिला पार्ट ऐकला तरच हा रिदम झिरोचा दुसरा पार्ट तुम्हाला कळेल. तुम्ही माझा ऐकता त्याबद्दल खूप आभारी आहे. पसंती द्या, कौतुकाची थाप द्या. धन्यवाद.